छान अशी देवपूजा झाली आता. देवपूजा करून घेते अगोदर. देवाला नैवेद्य दाखवते. आमच्यात आम्ही रेग्युलर जे खातो ते देवाला नैवेद्य दाखवतो. आणि जे रेग्युलर खातो ते देवाला नैवेद्य असतो आमच्यात रोज. त्याच्यामुळे आधी नैवेद्य दाखवायचा, मग खायचं. झालं, देवपूजा करून झालेली आता.
धपाटे कसे झाले बाळा? छान झाले, छान लागते. मग खायचे आता, छान लागते धपाटे. बघ मी किती छान केले.
धपाटे एकदम छान झालेत मम्मीच्या हातचे, एकच नंबर झालेत मम्मी.
झाले.
लय छान झाले.
मेथी बरोबर पडला.
व्हिडिओ पुरतच नाही म्हणत, पण बरोबर छान झाले. सगळं परफेक्ट झाले, परफेक्ट. या गरमागरम धपाटे खायला तुम्ही पण.
तुम्ही पण.
जाण्यासाठी लाह्या करावं लागतं, त्याच्यामुळे आदल्या दिवशी ज्वारीचं भिजू घालायचं सकाळच्याला आणि संध्याकाळी भाजायचं. भाजताना दाखवल मग. एवढी जे तुमच्या मनात तुम्हाला जेवढ्या करायचं तेवढ्या धुवून घ्यायच्या नुसत्या आणि एखाद्या कपड्यात बांधायच्या आणि त्याला मीठ आता थोडं टाकायचं, म्हणजे सगळ्याला लागतं. मीठ बघू दे म्हणून. आम्हाला काय थोडंच लागतं, त्याच्यामुळे मी थोडंच करणार आहे. तुम्हाला जेवढं लागतं तेवढं करायचं. ज्वारी धुवून घ्यायची आधी, नुसतं भिजून पाण्यातून काढायचं, लय वेळ ठेवायचं नाही पाणी. मीठ करून ठेवायचं. एका सुती कपड्यात असं पॅक बांधून ठेवायचं. आणि लाह्या उद्या त्याला भाजायच्या नसतात, आदल्या दिवशी भाजायच्या असतात, त्याच्यामुळं मग संध्याकाळी भाजायचं. उद्या वारुळाला जायला आपल्या घरच्या लाह्या विकत आणल्यापेक्षा. हे बघ कशा कशा फुलतात, कशा उडतात वरती. कुकरला झाकण मारायचं असं. थोडंसं हलवायचं म्हणजे ते एका जागेवर. थोडा परत गॅस कमी करायचा, एवढा फुलायला लागेल.
जर जर जर.
उभं काढ.
तर आताच लाह्या भाजून झाल्या. लाह्या भाजल्याच्या नंतर हे बघा, मस्त अशी मेहंदी काढली. हे बघा, मला लई मेहंदी येत नाही, पण जशी तशी काढली. लाह्या पण भाजून बघा, उद्या लागतात लाह्या. मला सांगा नंतर कमेंटमध्ये कशा झाल्या कशा नाही. आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला कोणाला काय बदल पाहिजे असेल तर मला सांगू शकतात, ताई असे व्हिडिओ बनव, तसे बनव, तसं बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि काही चुकत असेल तरी माफ करा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.